तर मित्रांनो, दुपारचे वाजले 1 आणि आमका जरा लेट झाला. आम्ही चालला होता माघी गणेश जयंती दळीबुवांच्या घराकडे, गणेश जयंती साजरी होता थंय. तर चला तुम्ही पण. मित्रांनो, आता आम्ही फायनली पोचला होय. आरती आणि पाळणा काय आमका गावला नाही, पण गारण्याक मात्र जाऊन हात जोडला.
याही वर्षी मनोभावे सेवा केलेली आहे. त्याच समवेत
दर्शनासाठी लाईन भरपूर आहे. थोडी लाईन कमी झाल्यावरती आपण दर्शन घेऊया. आणि आमच्या एका गावात 3 गणेश जयंती असतात, त्याच्यामुळे हे थोडी गर्दी कमी असते.
नामदेव महाराज यांच्या घरी ठेवलेला आहे. आणि गावातील सर्व नाटकरसिकांनी या सोहळ्याचा नाटक. धन्यवाद, धन्यवाद.
ज्या ज्या भाविकांनी दर्शन घेतले नाही त्या त्या भाविकांका इकडे महाप्रसाद वाढूक सुरुवात केली. गर्दी कमी झाली आणि मी जाऊन दर्शन घेतलंय. दर्शनासाठी जे जे भाविक येतात त्यांच्या हातात एक श्रीफळ देऊन मानपान करूची पद्धत आमच्या गावात एक नंबर असते. तर राणेबाईंचं कीर्तन चालू होतं आणि कीर्तन ऐकत आमच्या गावचे सरपंच पण त्यांच्यासोबतच बसलेले. बायको आणि चेडू पण दर्शनासाठी इलेली. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि महाप्रसाद घेऊन गेलो. महाप्रसाद घेतला.
थोड्याच वेळात पालखी प्रदक्षिणेचो कार्यक्रम सुरू होतलो, तर चला मग पालखी प्रदक्षिणेक. पालखी प्रदक्षिण झाली आणि आम्ही निघालो शृंगेश्वर मंदिराकडे. चला. मंदिरात प्रवेश केला आणि स्वयंभू शृंगेश्वर गणपतीचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन बाहेर इलो तर सभामंडपात हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होतो. काय कोणामध्ये हळदी कुंकू घेते, मग आपण घरात जाऊया. तर मित्रांनो, अशा पद्धतीत झाली आमच्या गावची माघी गणेश जयंती साजरी. व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं तर. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यावा.